सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आता इथं मी हा कटोरी ब्लाऊजचा समोरचा भाग तयार करून घेतलेला आहे. तर बऱ्याच जणांचे असे कमेंट आले होते की समोरचा गळा गोल येत नाही. तर माझा सुद्धा इथं समोरचा गळा गोल आलेला नाही. समोरचा गळा गोल येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि गळा बरोबर मापाच्या ब्लाऊज प्रमाणे पण गळा बरोबर गोल पण येत नाही आणि लहान होतोय, मग आता काय करायचं, तर त्याविषयी मी तुम्हाला इथं आज टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. तुमचाही गळा असाच होतो का, गोल येत नाही? आत्ताचा गळा पहा आणि नंतर पुढचा गळा पहा कसा येतोय ते. चला सुरू करूया. तर इथं कटोरी ब्लाऊज आहे हा, तर तयार करून घेतलेला आहे. पाठीमागचा भाग, समोरचा भाग असं संपूर्ण तयार झालेला आहे. फक्त समोरचा गळा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर चला काय करायचंय बघूया आता आपण. या गळ्याला व्यवस्थित गोल यावा, छान दिसावा, जसं मापाच्या ब्लाऊजचा गळा असतो तसा सुंदर सुंदर गोल गोल दिसावा. तर इथं आपल्याला मापाचं ब्लाऊज लागणार आहे. तर हे आहे मापाचं ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजचा गळा बघा बरं किती सुंदर असा गोल दिसतो आपल्याला बघत असताना, आणि मोठा पण दिसतो, दिसतो की नाही? तसाच आपला शिवत आहोत त्या ब्लाऊजचा पण गळा गोल आला पाहिजे.
तर आपल्याला थोडं जोडायचं आहे, म्हणून हे मापामध्ये आपल्याला पकडायचं नाही. तर बरोबर शोल्डर एकमेकांवरती ठेवलं, वाटलं तर तुम्ही इथे एक पिन लावून घ्या, म्हणजे हलणार नाही, व्यवस्थित आपल्याला बघता येईल खालच्या साईडने. अशी एक पिन लावून घ्या इथे आणि इथून खालच्या साईडने आपल्याला गळा चेक करायचा आहे. हे बघा, तर या पद्धतीने आपल्याला गळा जो आहे तो चेक करायचा असतो. पट्टी लहान मोठी झाली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त आपला गळा व्यवस्थित गोल आला पाहिजे. पट्ट्या असं एकमेकांवरती ठेवायचा, गळा एकदम गोल आणि छान दिसतो आणि अंगामध्ये पण व्यवस्थित बसतो. तर आता मार्किंग करून घेतलं मी. आता एवढं कट करायचं आपल्याला. कट करत असताना काळजीपूर्वक कट करायचं आहे आपल्याला. रात्रीच्या या पुढच्या टोकाने कट करू नका, सेंटर पासून कट करून घ्या, म्हणजे आपण जेवढा दाब टाकू ना तेवढंच व्यवस्थित कट होतं. सावकाश कट करून घ्यायचं जिथून आपण मार्किंग करून घेतलेली आहे तिथून. त्यामुळे आपला समोरचा गळा एकदम गोल असा येतो, मस्त दिसतो. शोल्डरला वरी नाही कट करायचं, फक्त एवढंच. आता दिसताना पहा एवढा कट केलेला आहे, तर एका साईडचा आपण कट केला, दिसतोय कसा बघा बरं, दिसतोय ना गोल शेपमध्ये. आता आपण बघूया परत एकदा, हा परत एकदा बघूया ठेवून दोन्ही भाग एकमेकांवरती आला का नाही व्यवस्थित. शोल्डर पॉइंट वरती ठेवायचं आणि असा गळा बघायचा आपल्याला एकमेकांना लावून, बरोबर आला गोल झाला का नाही मापाच्या ब्लाऊज प्रमाणे, असा आला पाहिजे. तर आता याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा भाग चेक करूया. आता ही पट्टी होती कोणती, आय पट्टी म्हणजे हुकाच्या घराची पट्टी. आता दुसऱ्या साईडने कोणती आहे, हुक लावतो ती पट्टी. तर या दोन्ही पट्ट्या एकमेकांवरती ठेवायच्या आहेत. आता मात्र पट्ट्या दोन्ही बरोबर आल्या पाहिजेत. खालचा जो भाग आहे हा वाला, त्याच्याबरोबर ही जी वर आता भाग ठेवलेला आहे त्या पट्टीला आपण मार्किंग करून घेऊया. पट्ट्या बरोबर आला पाहिजेत. अगोदर इथं मार्किंग करून घ्यायचं. हे वरच्या साईडचं जेवढं जास्त आहे ते आपल्याला कट करावं लागतं. आणि इथं वर शोल्डर जोडण्यासाठी पाऊण इंचावरती परत एकदा पॉइंट द्यायचा आहे दुसऱ्या साईडने गळ्याच्या बाजूनी.
दिला की मग आता गळा चेक करूया. ही पट्टी कोणती आहे त्याच साईडचा भाग घ्यायचा. हे बाजूला ठेवते. आता हुक लावतो ती पट्टी आहे मापाच्या ब्लाऊजची पण तीच घ्यायची. पट्ट्या मात्र बघून घ्या बरोबर, दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या आला पाहिजेत. तर शोल्डर ज्या ठिकाणी आपण पाऊण इंचावरती पॉईंट दिलाय त्या ठिकाणी ठेवायचं आणि इथून खालच्या साईडने असा आपल्याला गळा बघायचा आहे, व्यवस्थित आला पाहिजे. आता एवढं कट करावं लागतं का तुम्हाला वाटेल तर ते तुम्हाला काही फरक जाणवतोय का, वाटतंय का असं गळा व्यवस्थित आला आताचा पहिल्यापेक्षा आला व्यवस्थित गोल? तर अशा पद्धतीने आपल्याला समोरील गळा मापाच्या ब्लाऊजून चेक करायचा आहे, म्हणजे गळा एकदम व्यवस्थित आणि गोल येईल. जर आपण आहे तसाच गळा जर तयार केला तर लहान होतो गळा, त्यामुळे असं चेक करून घ्यायचंय तुम्हाला सर्वांनाच. आणि वाटलं आपल्याला असं दोन्ही भाग एकमेकांवरती ठेवले, म्हणजे इथं पट्टा एकमेकांवरती ठेवला आणि कुठं आत आलंय कुठं बाहेर आलंय असं वाटलं तर ते थोडंसं कट करून घ्यायचं. तर इथं गळा व्यवस्थित कट करून झालेला आहे. तर एक वेळेस मी थोडंसं असं फिनिशिंग मध्ये कट करून घेते व्यवस्थित. तर आता गळ्याला गोट लावून घेणार आहे लगेच. गोट लावल्यानंतर परत एकदा दाखवेल. तर गळ्याला गोट लावण्यासाठी ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे, सरळ आहे.
आणि हा पण सरळ. क्रॉस म्हणजे कसा, हा असा क्रॉस क्रॉस कपड्याची पट्टी घ्यायची सव्वा एक इंचाची. मी अगोदर इथून बरोबर असं सरळ कट करून घेते क्रॉसमध्येच आणि सव्वा एक इंचाची पट्टी मी इथून कट करून घेते. सव्वा एक इंच बस झाली एवढी पट्टी गोटसाठी. तर अशा दोन पट्ट्या तयार आहेत. तर या दोन्ही पट्ट्यांना आपण काय करूया, एका साईडने पाव इंच दुमडून शिलाई देऊन घेऊया. अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे आणि बाकीची कट करून टाकायचं आणि या पट्टी बरोबर ही पट्टी फोल्ड करून.